नमस्कार मंडळी, कसे सगळे? मस्त मजेत ना? तर अजून एक या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज अक्षय तृतीया आहे. तर अक्षय तृतीयाला तर अक्षय तृतीयाच्या माझ्याकडून व माझ्या पूर्ण परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर आज अक्षय तृतीया म्हणलं की ना आमरस आणि पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, तर घरोघरी प्रत्येकजण बनवतात. तर मी पण आज तेच बनवणार आहे. तर पातेल्यामध्ये डाळ शिजवली, कारण माझा आज कुकर खराब झालं होतं, त्याच्यामुळे पातेल्यात डाळ शिजवली. डाळ शिजल्यानंतर पाणी निथळून घेतलं आणि त्यामध्ये साखर टाकून घेतली. तर साखरेचं प्रमाण जेवढी डाळ तेवढीच साखर घ्यायची. तर एक ग्लास मी डाळ घेतली होती, एक ग्लास साखर टाकली. तर एक साईडला साखर टाकून डाळ शिजायला टाकली, म्हणजे साखर विरघळायला ठेवली आणि एक साईडला साईड बाय साईड लगेच मी भज्याचं पीठ कालवून घेतलं. म्हणजे कसं ना आपलं पटकन स्वयंपाक होऊन जातो. तर माझा पूर्ण स्वयंपाक हा दहा वाजेपर्यंत झाला होता. तर इकडं तर आता इकडे ना साखर टाकून मी गॅसवरती ठेवलं पातेलं आणि भज्याचं पीठ मळून घेतलं. तर साखर पूर्णपणे विरघळली आणि लगेच मी पुरण यंत्रावाटे पुरण वाटायला घेतलं. तर अशा प्रकारे तर पुरण मी अशा प्रकारे पुरण वाटून घेतलं. मस्त असं पुरण छान झालं. विलायची टाकली, थोडंसं जायफळ टाकलं आणि पुरण वाटून घेतल्यानंतर लगेच कढईमध्ये तेल तापत ठेवलं आणि कुरवडी भजी तळायला घेतली. तर आता पापड कुरवडे पापड तळले आणि नंतर मग लगेच भजी तळून घेतले आणि त्याच कढईमध्ये तेल काढून घेतलं आणि त्यामध्ये लगेच आमटीसाठी मी मसाला पूर्ण भाजून घेतला. तर हा पूर्ण असा हा खडा मसाला आहे. तर कांदा जे आपले असतात ना खडा मसाला, तो पूर्ण खडा मसाला भाजून घेतला आणि मिक्सरमध्ये वाटून घेतला. आणि नंतर त्याच कढईमध्ये मी तेल टाकलं, जिरे, कढीपत्ता टाकला आणि वाटून घेतलेला हा मसाला टाकून नंतर मग मी आमटीला फोडणी दिली. तर त्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलं आणि थोडंसं काळं तिखट टाकलं. आमटीला फोडणी दिली. एक साईडला लगेच कुकरचा म्हणजे कुकरला भात लावला आणि पोळ्या करून घेतल्या. तर अशा प्रकारे माझा हा पटकन पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झाला दहा वाजता. आणि नंतर मग लगेच जेवण केलं. तर अशा तर मस्त असं हे पुरणपोळीचं ताट खूप छान दिसते. रस, आमटी, भजे, पापड, भात, पोळी. आणि जेवण झाल्यानंतर थोडं बसलं आणि दुपारच्याला न असला पाऊस जोरात आला ना, खूप छान असं थंड वाटत होतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.